तेलंगणा उच्च न्यायालयाकडून जामीन मिळाल्यानंतर साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनची हैदराबाद सेंट्रल जेलमधून सुटका करण्यात आली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अल्लू अर्जुनने माध्यमाशी संवाद साधला. यावेळी तो म्हणाला की काळजी करण्यासारखे काही नाही, मी ठीक आहे, माझा कायद्यावर विश्वास आहे. हे प्रकरण कोर्टात सुरू आहे, त्यामुळे मी या दरम्यान भाष्य करणार नाही. मी कायद्याचे पालन करणारा नागरिक आहे, पोलिसांना सहकार्य करेन. Allu Arjun म्हणाला की ज्या महिलेने आपला जीव गमावला त्यांच्या कुटुंबियाप्रती माझी संवेदना आहे. ही दुर्दैवी घटना होती. या कठीण काळात कुटुंबाला शक्य तितक्या सर्व प्रकारे पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांना शक्य ते सर्व सहकार्य करण्यासाठी मी तिथे असेल. हे अनावधानाने घडले आहे. मी चित्रपट पाहायला गेलो होतो तेव्हा अचानक ही घटना घडली. हे हेतुपूर्वक करण्यात आलेलं नाही. गेली 20 वर्ष मी सिनेमा पाहण्यासाठी सिनेमागृहात जात आहे. हा नेहमीच एक सुखद अनुभव राहिला आहे, पण यावेळी परिस्थितीने वेगळे वळण घेतले. जे काही झाले त्याबद्दल मी सॉरी बोलतो.